नमस्कार, Pramila's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आपल्याला करायचे आहेत तांदूळ आणि मिश्र डाळींचे आप्पे. तर आपण काय काय साहित्य घेतलंय ते बघूया. हे बघा, हे असे आपण तांदूळ घेतलेत. हे मसुरी कोलम तांदूळ आहेत. हे आपण चार वाट्या घेतलेत आणि ह्याच वाटीने आपण ते तांदूळ घेतलेले आहेत. तर त्याच वाटीने आपण डाळी पण घेतलेत. तर ही आपण चण्याची डाळ अर्धी वाटी घेतली, ही मुगाची डाळ अर्धी वाटी घेतली, ही उडदाची डाळ अर्धी वाटी घेतली, मसूर डाळ अर्धी वाटी घेतली आणि हे अर्धी वाटी पोहे घेतले आणि एक चमचा आपण मेथीदाणे घेतले. आणि आता आपल्याला हे सर्व साहित्य धुवून व्यवस्थित भिजायला घालायचे. तर चला मी तुम्हाला दाखवते कसं आपण भिजायला घालायचे ते. बघा, आपण आता हे तांदूळ ओतून बघा, आपल्या डाळी ह्या सर्व आणि तांदूळ आपण दोन तीन पाण्याने व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ओतून ठेवायचं आहे आणि छान सहा ते सात तास आपल्याला व्यवस्थित भिजून द्यायचं आहे आणि नंतरच ह्याला आपल्याला वाटायचं. तर तुम्हाला कुठला आवडतो तो तांदूळ घेतला तरी चालेल किंवा रेशनचा तांदूळ घेतला तरी चालेल, फक्त चिकट भात होतो तो नाही घ्यायचा तांदूळ, म्हणजे आप्पे छान कुरकुरीत होतात. तर आपण आता ह्या डाळींमध्येच हे मेथीदाणे पण घालून घेऊया. आपण चमच्याभर घातलेत, त्याच्याने हे वाटल्यानंतर खूप छान असं फुलून येतं पीठ आणि छान व्यवस्थित कुरकुरीत पण होतात आप्पे. त्याच्यासाठी आपण हे घातलेले आहेत मेथीदाणे. आता आपण ह्याच्यामध्ये व्यवस्थित पाणी ओतून घ्यायचंय आणि सहा ते सात तास भिजू द्यायचंय. आणि आता नंतर बघूया काय करायचं ते. आता आपण याला झाकून ठेवूया आणि पुढे बघूया कसं वाटून घ्यायचं ते. बघा, सात आठ तास झालेले आहेत आपले तांदूळ आणि ह्या चार प्रकारचे आपण डाळी घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये पोहे पण घातलेले आहेत. तर आता ते सर्व भिजून छान तयार झालेले आहे. बघा, हे बघा, आणि ह्या डाळी सुद्धा छान भिजलेल्या आहेत. तर आता आपण हे एक एक करून छान रवाळ असं वाटून घ्यायचंय. जसा बारीक रवा असतो ना, अगदी तसं वाटून घ्यायचंय. तर आता आपण हे आधी तांदूळ वाटूया, थोडं थोडं मिक्सरमध्ये घेऊन आता आपल्याला वाटून घ्यायचंय. आणि पाणी आपण ह्याच्यातलंच वापरूया, थोडं थोडं, अगदी थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे बारीक करून घ्यायचंय.
आधी सगळे तांदूळ वाटू आणि नंतर डाळी वाटू. हे बघा, आपण असे तांदूळ वाटून घेतलेले आहेत. तर आपण हे असं मोठं भांडं घ्यायचं आणि त्याच्यात काढूया आणि बाकीचे राहिलेले तांदूळ पण आपल्याला वाटून घ्यायचे. बघा, आपले सर्व तांदूळ असे वाटून झालेत. हे बघा, हे छान असं असं रवाळ असं आपण वाटून घेतलेलं आहे. तर आपण ह्या डाळी आता वाटायचे. आता ह्याच भांड्यामध्ये आपण घेणार आहोत डाळी वाटण्यासाठी. थोड्या थोड्या करून आपण घेऊया आणि ह्याच्याबरोबर पण थोडं थोडं पाणी घेऊन छान असं बारीक वाटून घ्यायचंय. हे बघा, ही डाळ पण अशी वाटून झाली. तर आता आपण हे तांदूळ वाटले त्याच्यामध्येच हे काढून घ्यायचे आपल्याला आणि बाकीची राहिलेली डाळ सुद्धा सगळी वाटून घेऊन ह्याच्यातच टाकून घ्यायची आपल्याला ह्या तांदूळ वाटलेल्या मिश्रणामध्ये. बघा, हे डाळ तांदूळ आपले असे वाटून झालेले आहेत आणि आता आपल्याला हे सहा ते सात तासांसाठी असंच झाकून ठेवायचं. आपण ह्याच्यामध्ये एक चमचा मेथीदाणे घातले, त्याच्यामुळे अगदी छान फर्मेंटेशन होईल, पीठ छान फुलून येईल वरती. आणि नंतर आपल्याला आप्पे करायचे आणि आप्पे करतानाच आपण पाणी वगैरे घालणार आहोत लागेल तर. तर आत्ता आपल्याला ह्याच्यामध्ये अजिबात पाणी वगैरे घालायचं नाही, असंच हे पीठ ठेवायचं. आपण ह्याच्यात सोडा वगैरे काही टाकणार नाही. बघा, हे आप्प्यांचं पीठ आपण सात ते आठ तासांसाठी असं झाकून ठेवलं होतं वाटल्यानंतर. तर बघा आता ते कसं झालंय आपण बघूया. हे बघा, किती छान फुलून आले. आता हे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचंय. हे बघा किती छान झालंय. आणि आता आपल्याला ह्याचे आप्पे करायचे. तर हे बघा, आपल्याला जितकं आवश्यक आहे तितकं पीठ आपण असं काढून घेतलंय आप्पे करण्यासाठी. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी मी हे दोन कांदे मध्यम आकाराचे असे बारीक चिरून घेतले. त्याच्यामध्ये टाकण्यासाठी आपण कोथिंबीर घेतली बारीक चिरून थोडीशी. हे पाच सहा कढीपत्त्याची पानं चिरून घेतली. हे दोन तीन कमी तिखट मिरच्या घेतल्यात त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. आणि आपल्याला ओल्या खोबऱ्याची चटणी पण करायची, तर त्याच्यासाठी मी अर्धा नारळ असा खरवडून घेतलाय. थोडी कोथिंबीर घेतली, याचे दोन चमचे डाळवं घेतले, दोन चमचे शेंगदाणे मी हे भाजून घेतलेत, हे चार पाच लसूण पाकळ्या घेतल्यात, हे चार पाच मिरच्या घेतल्यात, ह्या तिखट मिरच्या आहेत. आणि हे आलं घेतलंय थोडंसं आणि फोडणीसाठी कढीपत्ता. इकडे आपण उडदाची एक चमचा डाळ घेतली, एक चमचा आपण मोहरी घेतली आणि ह्या दोन बेडकी मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये टाकण्यासाठी असा लिंबूचा रस काढून घेतला एक चमचा. तर चला बघूया आता काय काय करायचंय ते. आपण पहिल्यांदा चटणी करूया ओल्या खोबऱ्याची. तर आपण हे सगळं खोबरं मिक्सरच्या भांड्यात घालून घ्यायचंय.
त्याच्यामध्ये ही कोथिंबीर पण टाकून घेऊया. हे भाजलेले शेंगदाणे पण घालूया. हे दोन चमचे डाळवं, हे चार पाच मिरच्या, आलं आणि लसूण हे सगळंच घालूया याच्यामध्ये. एक चमचा लिंबाचा रस पण घालूया. आणि तुम्हाला इथे चिंच टाकायची असेल तर चिंच पण टाकू शकता किंवा थोडंसं दही टाकलं तरी चालेल. आणि आधी आपण हे थोडंसं पाणी घालून वाटायचं आणि नंतर लागेल तसं पाणी घालून छान बारीक वाटून घ्यायचंय. तर मी आता हे वाटून घेते. हे बघा, हे आपण खोबऱ्याची चटणी अशी वाटून घेतली. आता आपण ह्याच्यामध्ये थोडं मीठ टाकू चवीनुसार. आणि मी आधी तुम्हाला साखर दाखवली नव्हती, तर साखर थोडीशी घालूया आपण. ही वाटून घेतलेली साखर आहे, हे चमच्याभर घातली आपण. ह्याच्याने छान अशी चटणीला छान स्वाद येतो, खूप चव येते चटणीला. तर हे पण आपण छान बारीक वाटून घेऊया. बघा, आपली खोबऱ्याची चटणी तयार झाली. आणि आता आपण साखर मीठ वगैरे ह्याचं व्यवस्थित बघून घ्यायचं आणि लागत असेल तर टाकून घ्यायचं. तर आपलं बरोबर झालेलं आहे. मी ह्याच्यामध्ये काढून घेते. आपल्याला ह्याला आता छान फोडणी घालायचे. फोडणीसाठी आपण आता हे भांडं ठेवून घेतलंय गॅसवर, गरम झालेलं आहे छान. आपण चार चमचे तेल घालून घेऊया. तेल गरम झाले, आपण हे उडदाची डाळ आणि मोहरी घालून घेऊया. थोडा गॅस बारीक करू. कढीपत्ता टाकूया. त्याच्यात ह्या दोन मिरच्या पण टाकून घेऊया. आपण फोडणी याच्यावर घालून घेऊया. छान हलवून घेऊया. आपण आप्याचं पीठ घेऊया. त्याच्यामध्ये हा चिरून घेतलेला कांदा घालूया. हे चिरून घेतलेला कढीपत्ता पण घालू, कोथिंबीर पण घालू आणि मिरची पण घालूया आणि चवीनुसार मीठ पण घालायचं.
आणि छान हलवून घ्यायचे. तुम्हाला इथे दुसऱ्या भाज्या घालायच्या असतील तरी तुम्ही घालू शकता, हिरवा वाटाणा किंवा मग गाजर, शिमला मिरची. आणि तुम्हाला लाल तिखट वापरायचं असेल तर ते पण वापरू शकता, ते प्रत्येकाच्या आवडीवरती आहे. बघा मी हे असं नॉनस्टिकचं आप्पे पात्र मांडून घेतले, छान गरम पण झाले. आपण त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल घालून घेऊया. पहिल्यांदा थोडंसं जास्त तेल घालायचं आणि मला मी हवं तसं पीठ पातळ करून घेतलेलं आहे, खूप पण नाही पातळ करायचं. आणि आपण हे थोडं थोडं असं घालून घेऊया. आणि छान ह्याला गोल्डन कलरवरती आपल्याला व्यवस्थित होऊ द्यायचं. आपण बघूया, बघा छान झालेत. दोन्ही साईडने छान असे खरपूस भाजून घ्यायचेत आपल्याला. हे मिश्र डाळींचे आप्पे छान हेल्दी आणि छान पौष्टिक असे आहेत. काढून घेऊया. हे बघा, बघा किती छान झालेत. हे बघा, आपण आता बाकीचे राहिलेले पिठाचे पण करून घेऊया. बघा आपले तांदूळ आणि मिश्र डाळीचे आप्पे करून तयार झालेत, किती छान झालेत बघा. तर तुम्ही पण असेच करा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.